ओ दादा, ओ इकडे या ना, इकडे या ना, दोन मिनिटं इकडे या ना, दोन मिनिटं काम आहे जरा, दोन मिनिटं काम आहे हो.
हो दादा, इकडे या बरं. इकडे या ना, इकडे या. काम आहे जरा आमचा. फक्त एक फोटो काढा बरं फक्त.
अहो टाइम नाही ना राव मला जायचं.
नाही नाही, एकच फोटो काढा फक्त.
ए- एक एक एकच दादा, एक तुमच्या
फक्त एक फोटो काढा आमचा.
लवकर घ्या,
पाया पडतो.
हो, पाय.
पाय नका पडू, लवकर घ्या, लवकर घ्या.
हा हा, चल.
फोटो छान निघालाय बरं का, पण मागचा एरिया चांगला आहे ना हो. तुम्ही काय करा माहिती आहे का, ती दिसते का हिरवं गवत, तिथं थांबा.
हा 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 ह्याच्यावर का?
हा थोडं थांबा तिथं.
इथं?
हा थांबा आता बघू बरं. नाही राव काय ते प्रॉब्लेम वाटतंय.
हा
अं, एक काम करा.
हा
नाही नाही माझ्याकडनं चुकायलंय, माझा अँगल चुकायलाय. मी काय करतो माहितीये का, अं, गाडी ह्या साईडला घेतो आणि तुम्ही ह्या साईडला तोंड करा.
हा बर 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 बर
हा थांबा, मी गाडी ह्या साईडला घेतो. हा फोटो छान आला बरं का, तुम्ही दोघं बी हँडसम आहेत एकदम जबरदस्त दिसता तुम्ही दोघं बी.
अयो बर बर.
मी काय करतो, इथे गाडी लावतो, हा? बरोबर.
एक नंबर दिसता बरं का तुम्ही इथं. मागचा एरिया बी चांगला दिसायलाय.
हा
हे मोबाईल कोणता आहे हो?
ते विवो.
हा हो चांगला तीस पस्तीस हजार दिसतोय. किती हजाराचा आहे?
हो हो अडतीस
नाही त्यामुळे तुमचे चेहरे बी चांगले दिसत आहेत माहिती आहे का, एकदम कडक मोबाईल. मला मोबाईल नाही आवडला बरं का, पण तुम्ही दिसता बी लय भारी माहिती आहे का.
अडतीस हजाराचा आहे.
हा हा हो चालते.
ए, मग फोटो काढा की. हा.